नमस्कार, मी ओमकार. रात्रीच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे.
मुंबई महापालिकेत महापौरपदाची गणिते बदलणार, 114 मॅजिक फिगरची गरजच नाही. विधानसभेप्रमाणे मुंबई महापालिकेमध्ये महापौरपदाच्या निवडणुकीसाठी 114 नगरसेवकांच्या पाठिंब्याच्या मॅजिक फिगरची गरज नाही. महापौरपदासाठी उभ्या राहणाऱ्या कोणत्याही पक्षाच्या ज्या उमेदवाराला जास्त मते तो महापौर बनतो.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
माझं काही चुकलं असेल तर राजीनामा देतो, ठाकरे गटाच्या खासदाराचं सर्वात मोठं विधान, राजकीय वर्तुळात मोठी खळबळ. आम्ही पैसे वाटून, मतदान याद्यांमध्ये घोळ करून, बोगस मतदारांचा समावेश करून कधी मत घेतले नाहीत. माझं काही चुकलं असेल तर मी राजीनामा देतो, तुमचं काही चुकलं असेल तर तुम्ही राजीनामा द्यावा, असे म्हणत खासदार जाधव यांनी पालकमंत्री बोर्डीकरांवर निशाणा साधला.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
महापौरपदाच्या निवडीपूर्वी सर्वात मोठा ट्विस्ट, उद्धव ठाकरेंना जबर धक्का, एवढे नगरसेवक not reachable. Kalyan Dombivli महापालिकेतील शिवसेना ठाकरे गटाचे 4 नगरसेवक हे not reachable झाले आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे नवनिर्वाचित नगरसेवक कोकण विभागीय कार्यालयात दाखल झाले. मात्र 11 पैकी 7च नगरसेवक या ठिकाणी आले असून 4 नगरसेवक not reachable असल्याची माहिती समोर येत आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
महिलांना जवळ ओढून वर्दीतच अश्लील चाळे, डीजीपींवर निलंबनाची कारवाई, मुख्यमंत्र्यांचे महत्त्वाचे आदेश. कर्नाटकचे डीजीपी के रामचंद्र राव यांचे काही अश्लील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. त्यानंतर राज्य सरकारने या प्रकरणी तातडीने कारवाई करत त्यांना निलंबित केले आहे. या व्हिडिओमध्ये के रामचंद्र राव अनेक महिलांसोबत आक्षेपार्ह स्थितीत दिसत असल्याचा दावा करण्यात आला आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मोठी बातमी, महापालिका निवडणुकीनंतर राष्ट्रवादीमध्ये मोठा भूकंप, अजितदादांना पहिला मोठा हादरा, बड्या नेत्यानं सोडली साथ. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते राजेंद्र गावडे यांनी भाजपात प्रवेश केला आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी भाजपात प्रवेश केला. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा राष्ट्रवादी अजित पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपीच्या खरं कारण सांगितलं वकिलांनी, दाव्याने खळबळ. गायकवाड यांना या प्रकरणामुळे दीर्घकाळ मानसिक तणावाला सामोरे जावे लागले. आरोपी म्हणून नाव असल्याने त्यांना नोकरी किंवा व्यवसाय करण्यास अनेक अडचणी येत होत्या. या प्रकरणाचा दबाव ते सातत्याने व्यक्त करत होते, असा दावा वकिलांनी केला आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
एमआयएमच्या तरुण महिला नगरसेवकाच्या विधानाने खळबळ, काय म्हणाल्या सहर शेख? संपूर्ण मुंब्रा आपल्याला हिरव्या रंगाने व्यापून टाकायचा आहे. या लोकांना इथून पळून जायला लागले पाहिजे. 5 वर्षांनी मुंब्रा परिसरात सगळे एमआयएमचे उमेदवार निवडून येतील. ही मजलिसची ताकद आहे. ही ताकद आपल्याला अल्लाहने दिली आहे, असं सहर शेख यांनी आपल्या भाषणात म्हटले.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
शिंदे गटाचा ऐनवेळी गेम, मुंबईत महापौर भाजपचाच, बड्या नेत्यांनी थेट सांगितल्याने खळबळ. भारतीय जनता पार्टीचा महापौर होणार की महायुतीचा होणार हे देवेंद्र फडणवीस ठरवतील, परंतु तिसऱ्या व्यक्तीने आशा लावून बसण्यात काही अर्थ नाही, असे म्हणत चंद्रकांत पाटील यांनी ठाकरे गटाला टोला लगावला.